रामकृष्ण हरी. नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आषाढी एकादशी जवळ येत आहे, तर सगळ्यांचे उपवास असतील, तर उपवासाला रोज रोज खिचडी खाऊन कंटाळा आला असेल, तर आज आपण उपवासाचे रताळ्याचे स्टफिंग रोल हे घरच्या घरी कसे बनवायचे ते पाहणार आहोत. त्यापूर्वी आपण या रेसिपीचं साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी उकडलेले रताळे घेतलेले आहेत, त्यानंतर उकडलेले बटाटे घेतलेले आहेत 4 ते 5, राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे, ड्रायफ्रूट असे कापून घेतलेले आहेत, शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, साखर घेतलेली आहे 1 चमचा, 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. इकडे मी एक बाउल घेतलेला आहे. आपण आता त्याच्यामध्ये बटाटे किसून घेणार आहोत. असे बटाटे किसून घ्यायचे आहेत. इकडे मी 5 बटाट्यांचा वापर केलेला आहे. असे किसून घ्यायचे. बघा, आपले बटाटे किसून झालेले आहेत. त्यानंतर ह्याच्यामध्ये जिरं घालून घ्यायचं आहे अर्धा चमचा. त्यानंतर राजगिऱ्याचं पीठ घालून घ्यायचं आहे अर्धा कप व चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. मग हाताच्या साहाय्याने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रण. इकडे मी पाण्याचा वापर नाही केलेला आहे. असं मळून घ्यायचं चांगलं. मग त्याच्यामध्ये आपल्याला किंचितसं तेल घालायचं आहे. मग परत असं मळून घ्यायचं. आपला डो तयार झालेला आहे, म्हणजेच रोलच्या वरचं आवरण तयार झालेलं आहे. चला तर आपण आता स्टफिंग तयार करून घेऊया. इकडे मी बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता रताळे किसून घ्यायचे आहेत. असे बघू शकता तुम्ही, आपले रताळे किसून झालेले आहेत. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून घेणार आहोत. त्यानंतर ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत. मग साखर घालून घ्यायची आहे ह्याच्यामध्ये, हिरवी मिरची घालून घ्यायची आहे बारीक चिरलेली. त्यानंतर जिरं घालून घ्यायचं आहे. मग चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये. मग चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच एकजीव करून घ्यायचं आहे.
असं मिश्रण झालं पाहिजे, बघू शकता तुम्ही. आता आपण या स्टफिंगचे छोटे छोटे रोल्स करून घेणार आहोत. असे रोल करून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही, मी असे सगळे रोल करून घेतलेले आहेत, बघू शकता. त्यानंतर इकडे मी प्लास्टिकचा पेपर घेतलेला आहे, म्हणजे प्लास्टिक असं, त्याला असं थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जो बटाट्याचा मिश्रणाचा डो तयार केलेला तो असा घ्यायचा आहे. छोटा एक तुकडा घ्यायचा आहे, स्मॉल असा असा गोळा करून घ्यायचा. त्यानंतर जसं आपण वडे थापतो तसं हे थापून घ्यायचं आहे त्याच्यावरती, बघू शकता असं थापून घ्यायचं. त्यानंतर आपण जे स्टफिंगचा रोल केलेला आहे तो त्याच्यावर ठेवून द्यायचा आहे. मग असं फोल्ड करायचं, बघू शकता. इझी प्रोसेसर आहे, ही प्रोसेस आहे. मग असं बंद करून घ्यायचं. बघू शकता आपला रोल तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आपण आता हा डीप फ्राय करणार आहोत. बघू शकता असे मी रोल करून घेतलेले आहेत. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम करायला मी आधीच ठेवलं होतं. तेल आपलं चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आपण आता त्याच्यामध्ये हे रोल घालून घेणार आहोत. मध्यम आचेवर आपल्याला हे डीप फ्राय करायचे आहेत. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत मध्यम आचेवर. बघू शकता तुम्ही, आपले उपवासाचे रताळ्याचे स्टफिंग रोल तयार झालेले आहेत. माझी ही उपवासाचे रताळ्याचे स्टफिंग रोल ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनेलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.